विधानसभेच्या तोंडावर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक गोष्टींची घोषणा करण्यात आली आहे तसेच अजित पवारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली अजित पवारांनी दोन हजार चोवीस पंचवीस साठी महाराष्ट्राचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करत आहे या अंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना दीड हजार रुपये दिले जाणार असल्याचं सांगितलं जात आहे यासाठी महाराष्ट्र सरकारला शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च येणार आहे असं देखील अजित पवारांनी स्पष्ट केले अजित पवारांनी आज म्हणजे अठ्ठावीस जुलै रोजी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला आहे संपूर्ण राज्याचं लक्ष या अर्थसंकल्पावर टिकून आहे सर्वसामान्यांसाठी हा अर्थसंकल्प काय घेऊन येणार आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार हे जाणून घेण्यासाठी लोक उत्सुक आहेत अजित पवारांनी महाराष्ट्र सरकारकडून अर्थसंकल्प सादर केलाय ज्यामध्ये महिलांसाठी अनेक चांगल्या आणि फायद्याच्या योजना जाहीर करण्यात आल्या ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अनेक महिलांच्या कामाची आहे या महिलांना पंधराशे रुपये महिना महिना म्हणजे रुपये मिळणार आहेत ज्यामुळे अनेकांना आनंद आहे पण ही योजना नक्की कोणासाठी आहे आणि त्यासाठी अट काय असणार आहे हे माहिती असणे गरजेचे आहे ज्यामुळे महिलांना याचा लाभ घेणं सोपं होईल एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी पात्र आहेत प्रत्येकी दरमहा दीड हजार रुपये ये जाना या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत यासाठी महाराष्ट्र सरकारना शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च येणार आहे असं देखील अजित पवारांनी स्पष्ट केलं आहे जुलै दोन हजार चोवीस पासून योजनेची अंमलबजावणी केली जाईल महिला शेतकरी युवा मागासवर्ग आणि सर्व समाजातील गरिबांना भरीव आर्थिक मदत आणि प्रगतीच्या संधी उपलब्ध करून देणे हा अतिरिक्त अर्थसंकल्पाचा मुख्य हेतू आहे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या पुरोगामित्वाचा वारसा जपत महाराष्ट्राने महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल केली आहे शिक्षण नोकरी आणि राजकीय क्षेत्रात महिलांना आरक्षण देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे राज्याने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पहिले महिला धोरण जाहीर केले त्यात वेळोवेळी काल सुसंगत सुधारणा करण्यात आल्या नुकतेच राज्याचे चौथे अष्टसूत्री महिला धोरण जाहीर करण्यात आले आहे महिला व मुलींना सामाजिक प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रात समान हक्क व दर्जा प्राप्त होण्यासकरता पोषण आहार स्वास्थ्य शिक्षण उद्योजकता तसेच कौशल्य विकास आणि रोजगारांसाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येतील मुलींचे जन्माचे स्वागत करणारी आणि तिला वय वर्ष अठरापर्यंत अर्थसहाय्य करणारी लेख लाडकी योजना गर्भवती मातांचे आरोग्य व संस्थात्मक प्रसूतीकर्ता जननी सुरक्षा योजना प्रधानमंत्री मातृवंदना योजना बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण बस प्रवासामध्ये सवलत महिलांच्यासाठी विशेष बस घर खरेदी करसाठी मुद्रांक शुल्कात सवलत कौटुंबिक समस्याग्रस्त महिलांच्यासाठी शक्ती सदन योजना नोकरी करणाऱ्या महिलांच्यासाठी व्यवसाय करातून सूट महिला वसतिगृह महिला केंद्रित पर्यटन धोरण अशा विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे स्त्री ही कुटुंबाचा आधार असते आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे हे खाती कुटुंब सांभाळणाऱ्या कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे म्हणून आमच्या लेखी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीसपासून करण्यात येईल आपल्या शासनाने सर सन दोन हजार तेवीस चोवीसपासून लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे मुलींच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये प्रदान करण्यात येतात पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य करण्यात येतं दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांच्यामध्ये त्यांचं नाव नंतर आईचं नाव नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे